भारतातील ९७ लाख खात्यांवर व्हॉट्सअॅपची बंदी, कंपनीकडून प्लॅटफॉर्म वापर जबाबदारीने करण्याचाही सल्ला, वापरकर्त्यांच्या सुरक्षिततेसाठी सतत काम. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश, आपण पाहत आहात lokvrutta News. जगातील दिग्गज कंपनी मेटा यांच्या मालकीचे लोकप्रिय मेसेजिंग ॲप व्हॉट्सअपनं नुकतंच सांगितलं की त्यांनी फेब्रुवारी 2025 मध्ये भारतामध्ये 97 लाखांहूनही अधिक व्हॉट्सअप खात्यांवर बंदी घातली आहे. ही कारवाई व्हॉट्सअपच्या अटी आणि नियमांचं उल्लंघन केल्यामुळे करण्यात आली आहे. विशेष म्हणजे यापैकी 14 लाखांहून अधिक अकाउंट्स हे वापरकर्त्यांच्या तक्रारीपूर्वीच बंदी घालण्यात आली होती. दर महिन्याला प्रसिद्ध होणाऱ्या मासिक सुरक्षा अहवालामध्ये व्हॉट्सअपने ही माहिती दिली आहे. दरम्यान या अहवालामध्ये वापरकर्त्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी आणि प्लॅटफॉर्मचा योग्य वापर करण्यासाठी अनेक सूचना देखील देण्यात आल्या आहेत. 14 लाखांहून अधिक अकाउंट्सवर कोणत्याही वापरकर्त्याने तक्रार करण्यापूर्वीच बंदी घालण्यात आली होती, व्हॉट्सअपने आपल्या अहवालामध्ये असे म्हटले आहे. कंपनीने असेही म्हटले आहे की ते वापरकर्त्यांच्या सुरक्षेसाठी सतत काम करत आहेत. यासाठी व्हॉट्सअपने आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. डेटा सायंटिस्ट आणि तज्ज्ञांची टीम देखील या कामामध्ये सहभागी आहे. प्लॅटफॉर्मवर चुकीचे व्यवहार रोखण्यासाठी भविष्यातही असे कठोर उपाय करत राहतील, असे कंपनीने सांगितले आहे. व्हॉट्सअपने सांगितलं की भारतातील लाखो वापरकर्त्यांच्या सुरक्षिततेबद्दल गंभीर आहे. कंपनीच्या प्रवक्त्याने सांगितले की व्हॉट्सअप वापरकर्त्यांना सुरक्षित अनुभव देण्यासाठी वचनबद्ध आहे. IT नियम 2021 अंतर्गत आमच्या नवीन अहवालामध्ये वापरकर्त्यांकडून प्राप्त झालेल्या तक्रारी, आम्ही केलेल्या कृती आणि गैरवापर रोखण्यासाठी उचललेल्या पावलांचा तपशील आहे. त्या तक्रारीपूर्वी बंदी घालण्यात आलेल्या खात्यांचा समावेश आहे. व्हॉट्सअपचा जबाबदारीने वापर करा. व्हॉट्सअपने वापरकर्त्यांना प्लॅटफॉर्मचा जबाबदारीने वापर करण्याचे आवाहन केले आहे. यासाठी काही सोप्या टिप्स देखील शेअर केल्या आहेत, जसे की इतरांच्या गोपनीयतेचा आदर करणे, वारंवार संदेश, स्पॅम मेसेज न पाठवणे आणि ब्रॉडकास्ट लिस्टचा योग्य वापर करणे.